नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. गॅपअप झालं मार्केट आणि जसं म्हटलं होतं मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली, पण गॅपअप झालं असल्यामुळे काय झालं, तिथूनच आपल्याला थोडंफार साईडवेज बघायला मिळालं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, निफ्टी बँक प्रॉपरली थोडाफार पुलबॅकमध्ये उचललं हे लक्षात घ्या आणि पुलबॅक आहे, हे काय बाईंग वगैरे नाही हे लक्षात घ्या. आता उद्या आपल्याला समजणं गरजेचं आहे की पुलबॅक आहे की बाईंग आहे. जर लक्षात घ्या मार्केट अजून वरच्या दिशेने जाण्याचं म्हणत असाल तर लक्षात घ्या पुलबॅक जो आहे हा अजून वाढू शकतो आणि 49,500च्या वरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे आणि होल्ड करून जर वरच्या दिशेने गेलं तर मग तुम्हाला मुवमेंट 50,000 असो, 50 200 असो, 50 200 सॉरी 300 असो, ही जी रेंज आहे वरच्या दिशेने आरामात मार्केट जाताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय जर साईडवेज ओपन झालं इथे कुठेतरी इथून जात असेल तर डेफिनेटली 49,500च्या वरती होल्ड करतं काय बघा आणि मग कुठेतरी कॉल ऑप्शन बाय करण्याचा प्रयत्न करा किंवा तिथे तुम्ही काय करू शकता, फ्युचर जे आहे हे बाय करण्याचा विचार तुम्ही करू शकता, जेणेकरून वरच्या दिशेने तुम्हाला जास्त नाही 200 पॉईंट जरी पकडलात तर खूप मोठं प्रॉफिट होतं त्याच्यामध्ये, हे लक्षात घ्या मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर थोडाफार मार्केट खाली यायचं म्हटलं तर लक्षात घ्या एक ट्रेंड लाईन जी आहे, सध्याचा 2-3 दिवसाचा ट्रेंड जो आहे हा ट्रेंड थोडाफार असं ह्या लेवलला पॉझिटिव्ह आहे. ठीक आहे, हायर हायज हायर लोज म्हणून मार्केटवरती चाललं आहे. जर मार्केटने हा लो तोडला, कोणता लो तोडला, 49,200 किंवा 49,100च्या खाली मार्केटने लो तोडला तर डेफिनेटली ह्याच्या खाली आपण थोडाफार सेल करण्याचा विचार करू शकतो, हे लक्षात घ्या. परंतु एक म्हणू शकतो मी थोडाफार ॲग्रेसिव्ह सेलिंग जे आहे हे 49,000च्या खालीच तुम्ही करू शकता. ह्याच्या खाली होल्ड करता तुम्ही सेल करा, पुट बाय करा बिंदास, जेणेकरून तुम्हाला खालच्या दिशेने एक थोडक्यात काय हा जो ट्रेंड आहे मग थोडाफार संपुष्टात येईल आणि मग तुम्हाला मार्केट जे एक सेलिंगमध्ये बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ह्या रेंजेसनुसार तुम्हाला एक व्यवस्थित ट्रेड जे आहेत हे मार्केटमध्ये व्यवस्थित प्रॉपर बघायला मिळू शकतात. परंतु जर ह्याच रेंजमध्ये ओपन झालं 49,100, 49,000 आपण म्हणू शकतो 500 या रेंजमध्ये मार्केट राहील तर लक्षात घ्या ही जी रेंज आहे ही साईडवेज झोन आहे. मग छोट्या टाईम फ्रेमवरती जा आणि काय करा, हायवरती, जसं मी नेहमी म्हणतो हायवरती तुम्ही काय करा बाय करा, म्हणजे जवळपास काय रिजेक्शन झोनच्या आसपास बाय करा आणि सपोर्ट झोनच्या आसपास तुम्ही सेल करण्याचा, सॉरी रिजेक्शन झोनच्या आसपास सेल करा आणि सपोर्ट झोनच्या आसपास बाय करण्याचा प्रयत्न करा. याला सॉरी थोडाफार उलटं झालं. सो बाय आणि सेलची ही स्ट्रॅटेजी साईडवेजची आहे. थोडाफार आपण म्हणू शकतो त्याच्यामध्ये ट्रेड कसे घ्या, थोडीफार रेंज मोठी आहे ही आणि ह्या मोठ्या रेंजमध्ये जर साईडवेज राहिलं मग थोडंफार तुम्हाला पॉईंटसुद्धा 50-60 किंवा 100 पॉईंट जरी पकडला तरी खूप झाले, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आपण इथून थेट जा निफ्टीकडे. निफ्टीचा विषय केला तर निफ्टी गॅपअप ओपन झालं खूपच, त्यानंतर थोडीफार सेलिंग आपल्याला बघायला मिळाली आणि एक्सपेक्टेड असं आहे. मी नेहमी म्हणतो जेव्हा निफ्टी गॅपअप ओपन होतं तेव्हा थोडंफार पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा, त्या 5 मिनिटाच्या कॅन्डलचा लो तोडला तर बिंदास सेल करा. ठीक आहे, थोडक्यात काय त्या आता गॅपअप झाला थोडाफार तो एक पुलबॅक येतो आणि त्या पुलबॅकमध्ये थोडाफार आपण एक म्हणू शकतो आपली पोळी भाजून घेऊ शकतो, ज्यात प्रॉफिट काढून जाऊ शकता, हे लक्षात घ्या. त्याचा थोडाफार बॉटम बनवण्याचा प्रयत्न केला आणि मग थोडाफार वरच्या दिशेने एक क्लोजिंग जी एक चांगली ग्रीन कॅन्डलनी झालेली आहे, ही थोडीफार पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे 23,200 सॉरी 350च्या वरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे. सो उद्या ओपनिंग जी आहे 23,350 ते 23,400 या रेंजमध्ये कुठेतरी झाली तर डेफिनेटली परत एकदा हा जो हाय आहे गॅप ओपन जिथे मार्केट झाला होता 23,400च्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न मार्केट करू शकतो. आणि जर होल्ड केलं तर डेफिनेटली त्यावरती तुम्ही बाय करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला मुवमेंट जी आहे थोडीफार कंटिन्युअस बघायला मिळू शकते आणि वरच्या दिशेने 50-60 पॉईंट तुम्ही ऑन अन ॲव्हरेज काढण्याचा प्रयत्न करू शकता, बिंदास्त बघायला मिळतील. ठीक आहे, परंतु जर मार्केट इथून खाली आलं, सेलिंगची रेंज आपली हीच आहे, कोणती 23,278च्या खाली कुठेतरी सेल करू शकता किंवा 23,250 पकडा, ओव्हरऑल रेंज पकडायची असेल तर. आणि हा जो छोटासा गॅप आहे हा भरायला जर मार्केट आला तर डेफिनेटली मार्केट जे आहे एक 60-70 पॉईंट इकडे तिकडे खालच्या दिशेने तुम्हाला मोमेंटम आरामात बघायला मिळू शकते मित्रांनो, हे लक्षात घ्या. परंतु ह्या रेंजेसमध्ये राहिलं मार्केट मग थोडंफार ते व्होलाटाईल बघायला मिळू शकतं. आणि मग व्होलाटाईल मार्केटची रेंजेस तुम्हाला सांगितलं होतं कसं काय आपण ट्रेड करू शकतो 100 पॉईंटची 23,300 ते 23,400 या 100 पॉईंटमध्ये. मग जशी बँक निफ्टीची स्ट्रॅटेजी डिस्कस केली त्या लेवलला ट्रेड तिथे तुम्हाला बघायला मिळू शकतात. समजलं आहे तर लाईक, कमेंट्स, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे तुमची मी रजा घेतोय. धन्यवाद.